मुंबईत जगातील सर्वात मोठं GCC अर्थात जागतिक क्षमता केंद्र उभारण्याचा निर्णय झाला असून त्यामुळे राज्यात 15,000 थेट आणि 30,000 अप्रत्यक्ष अशा एकूण 45,000 रोजगारांची निर्मिती होईल, असं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
घोषणा करताना अतिशय आनंद होतोय की आत्ताच ब्रुकफील्ड सोबत आम्ही चर्चा करून एक अत्यंत महत्वाकांक्षी प्रोजेक्ट झिरो डाऊन केला आहे. एशियातली किंवा कदाचित जगातली सगळ्यात मोठी GCC ही मुंबईमध्ये करण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. जवळपास 20 लाख स्क्वेअर फूट ही GCC असणार आहे. 15,000 लोकांना डायरेक्ट आणि 30,000 लोकांना इनडायरेक्ट असं 45,000 एम्प्लॉयमेंट तयार करणारी ही GCC असणार आहे. आणि आपला जो प्रयत्न आहे की महाराष्ट्राला GCC capital करायचं, त्या दृष्टीनं ही बैठक अत्यंत पॉझिटिव्ह झालेली आहे आणि त्यांनी जवळपास तो निर्णय घेतला. लवकरच त्या संदर्भात आम्ही त्यांच्यासोबत MOU देखील साईन करू.
Microsoft AI Tour Mumbai या कार्यक्रमानंतर ते आज प्रसारमाध्यमांशी बोलत होते. मायक्रोसॉफ्टचे मुख्य कार्यकारी अधिकारी आणि अध्यक्ष सत्या नडेला या कार्यक्रमात उपस्थित होते. याबाबतचा करार लवकरच केला जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. याशिवाय जगात लॉजिस्टिक्समध्ये प्रसिद्ध असलेल्या FedEx कंपनीसोबतही त्यांच्या GCCबद्दल चर्चा झाल्याचं त्यांनी सांगितलं. ही चर्चाही खूप सकारात्मक झाल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. मायक्रोसॉफ्ट कंपनीबरोबर समन्वय साधून तयार केलेल्या क्राईम AIOS या प्लॅटफॉर्ममुळे सायबर गुन्ह्यांवर नियंत्रण ठेवण्यासाठीच्या उपाययोजनांवर चर्चा झाली, असंही त्यांनी सांगितलं. गेल्या काही वर्षात सायबर गुन्ह्यांचं प्रमाण वाढलं आहे. मात्र नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं हे गुन्हे तत्काळ पकडण्यासाठी उपाययोजना केल्या जातील, असं मुख्यमंत्री म्हणाले. राज्य सरकारनं